भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त नवीन पनवेल सेक्टर दोन येथे पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांच्या वतीने भीम जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात प्रख्यात गायक आनंद शिंदे यांच्या गाण्याचा मनमुराद आनंद पनवेलवासियांना लाभला. या भीम महोत्सवाची सुरुवात धर्मगुरू गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पसुमनाने पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महोत्सवाला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात प्रकाश बिनेदार यांच्या वतीने सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा तसेच विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. त्यावेळी भाजपचे पनवेल तालुका सरचिटणीस अमरीश मोकल, ॲडव्होकेट जितेंद्र वाघमारे, मयुरेश नेतकर, माजी नगरसेवक राजू सोनी, जगदीश घरत, पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर कविता चौतमल, माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, राजश्री वावेकर, शिवसेना शिंदे गटाचे पनवेल तालुका अध्यक्ष रुपेश ठोंबरे, अतुल मोकल आदींसह भीम अनुयायी आणि पनवेलकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती आणि या निमित्ताने या इथेच नाही तर विश्वभरामध्ये सगळीकडेच अनेक कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत.
धन्यवाद. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित सुभाष कांबळे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करीत आहोत.
या कार्यक्रमांच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण होत आहे आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आदर्श निर्माण केले आणि त्याचबरोबर जे संविधान निर्माण केलं हे एक संत जगातलं एक मोठं आश्चर्य असं आहे.
सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे. सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे आणि या उत्तम कलाकारांसाठी तुम्हा सर्वांच्या टाळ्यांची साथ आहे.
अनेक अनेक देश आहेत ज्यांचं संविधान हे स्वतः पायदळी कशा प्रकारे तुडवले जात आहेत.
जोरात टाळ्या वाजवून आपला महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंदजी शिंदे साहेब यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आज आपण अमेरिकेमध्ये सुद्धा आपण बघतो किंवा आपल्या आजूबाजूचे देश असतील त्यांच्यामध्ये सुद्धा बघतो की संविधान त्यांच्या पाय त्यांनी पायदळी तुडवलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जनता ही उठाव करते आहे.
आमचा अभिमान. सर्व रसिकांना विनंती करतो की आपण ना पोस्टर डान्स चालू करायचा आहे.
सरकार एक निर्णय घेते आणि त्याच्यानंतर त्यांना बदलायला लागतंय आणि अशाच वेळेला भारताचं मात्र संविधान हे जेवढं सक्षम आहे, सर्वसमावेशक आहे, त्याच्यामुळेच भारत हा ही जबरदस्त प्रगती करताना सर्वांना सर्व संस्कृतींना एकत्र घेऊन पुढे जातानाही दिसून येत आहे.
विनंती, मागे जायचं आहे.
हे आश्चर्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच स्वतः दाखवू शकतात आणि त्यांची जयंती या इथे आमचे माजी नगरसेवक माननीय श्री प्रकाश बेनेदार साहेब यांनी इथे आयोजित केलेली आहे. प्रत्येक वर्षी ते आयोजित करतात, मोठ्या संत मोठ्या प्रमाणामध्ये ते साजरी करतात आणि डॉक्टर माननीय प्रकाश बेनेदारजी, ॲडव्होकेट प्रकाश बेनेदारजी यांच्यामुळे या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा उजाळा हा संत या इथे इथे होत असतो. त्याचबरोबर त्यांच्याबद्दलचं स्मरण हे केलं जातं. खरोखर चांगलं असं कार्य आमचे ॲडव्होकेट प्रकाश बेनेदारजी हे करत असतात. या निमित्ताने मी त्यांचं अभिनंदन करेन आणि त्यांना त्यांच्या पुढील सामाजिक कारकिर्दीसाठी, राजकीय कारकिर्दीसाठी मी इथे शुभेच्छा व्यक्त करेन.
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.